जयाला चौकीवर तशी रामाच्या कन्या हो, आयसा पहिला चौकू सावरा, तो चौक धरती मात जाओ, तो चौक धरती मात जाओ. आर द्यावा गणपती येऊनी चौके बसावा, औसटा पासटा चौकू तो चौक पूनमबाईला द्यावा, ऐसे पूनमबाई.
देवा तुला तीन डोंड्याचा मानो नवऱ्या रतवी देवा, तुला कसियाचा मानो नवऱ्या रतवी द्या, तुला पाना फुलचा मानो नवर रतवी द्या.
धरणे टाकीला साले नारायणा तवा ते.
सर, काय सांगाल, आज नवी मुंबईत प्रथमच धवला गीताचा आयोजन, महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला आहे, काय पहिली
नवी मुंबईचे ज्येष्ठ कामगार नेते, माथाडी नेते माननीय श्री चंद्रकांत पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या संकल्पनेतून आज नवी मुंबईतील तसंच समस्त आगरी कोळी समाजातील पारंपरिक एक प्रकारचा एक धवळा गीतचा जो कार्यक्रम असतो तो इथं सादर होत आहे. ही परंपरा जी आहे, ही पारंपरिक कालांतराने जी आहे ती लुप्त होत चालली होती. आता जसं ज्या प्रकारे एका विवाह सोहळ्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या असतात, त्याचप्रमाणे हळदी समारंभ जो असतो त्याच्यामध्ये धवळ गीतांचा कार्यक्रम जो आहे तो खूपच महत्त्वाचा असतो. परंतु नवीन पिढी जी आहे Social मीडियाच्या माध्यमातून आपण बघू शकता एका नवीन पाश्चिमात्य संस्कृतीला स्वीकारत आहे, परंतु त्याच ठिकाणी या पारंपरिक गोष्टी ज्या आहेत त्या लुप्त होत चाललेल्या आहेत. परंतु आता एक जनजागृती केली पाहिजे, जेणेकरून नवीन पिढीने जे आहे, नवीन पिढीतील कलाकार जे आहेत ते पुढे येऊन धवलगीतांचा कार्यक्रम जे आहे ते करावे आणि जेणेकरून जे आगरी कोळी संस्कृती आहे ती पुढे नेण्यात यावी. आणि यासाठी मदत म्हणून आज या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम जो आहे तो नवी मुंबईच्या स्तरावर स्पर्धा आयोजन केली होती. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे आज एवढा आनंदाचा दिवस आहे की आज या ठिकाणी कल्याण, डोंबिवली, रायगड, उरण, पनवेल या ठिकाणाहून आगरी कोळी समाजातील जे धवलगीतं आहेत ते कार्यक्रमाचे जे कलाकार आहेत ते तर आलेलेच आहेत. त्याचप्रमाणे इथं आल्यावर आपल्याला समजते की काही 13 वर्षाच्या मुलींपासून तर नवीन ज्या पिढी आहेत, तरुण मुले आहेत, त्यासुद्धा या परंपरेचा जो आहे तो आभास घेत असतात आणि अशीच ही परंपरा पुढे चालत राहील. आणि साहेबांनी एक विश्वास दिलेला आहे की दरवर्षी हा कार्यक्रम घेणार आहोत, त्यामुळे नवनवीन कलाकार हे येतील आणि लोकांमध्ये आवड निर्माण होईल अशी आशा वाटते.
आपलं नाव काय सर?
राहुल म्हात्रे.
नाही, काय सांगाल?
नाही, आज खऱ्या अर्थाने मी सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देतो. आज जो आगरी कोली ही संस्कृती जपावी आणि ती पुढे कालांतराने राहावी या उद्देशाने कैलासवासी DR Patil, कैलासवासी भोलेनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ खऱ्या अर्थाने प्रथमच नवी मुंबईमध्ये स्पर्धा आली. याचा उद्देश एकच आहे, आमचं लग्नकार्य आगरी आणि कोली समाजामध्ये लग्नकार्य होतं. जशी पूजा करता वेळे भटजीची गरज असते, तशीच लग्न करता वेळे या दौलारीची अत्यंत गरज असते आणि ही परंपरा कायम राहावी या उद्देशाने ही आजची दौलारी स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे.
सर, असं वाटतं का तुम्हाला की ही संस्कृती जी आहे ती थोडीफार लुप्त पावत चालली आहे? लोकांना तुम्ही आवाहन कराल का जास्तीत जास्त असे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे?
नाही, याचा उद्देश हाच आहे. आज आपण बघितलं असेल, नवी मुंबई डेव्हलप होत असताना कुठेतरी आगरी आणि कोली हे गायब होण्याच्या मार्गावर आहेत. जी मुंबईची परिस्थिती झाली ती नवी मुंबईची होऊ नये आणि या उद्देशानेच आज आगरी आणि कोली ही संस्कृती जपावी आणि लहान मुलांपर्यंत पोहोचावी, जेणेकरून ही परंपरा कायमस्वरूपी राहील.
सर, धवलगीत सादर करण्यासाठी या ठिकाणी बरेचसे लोक आलेले आहेत, महिला आलेले आहेत, कुठून कुठून आलेले आहेत?
दिघ्यापासून ते बेलापूर परत ज्या दौलारे आहेत त्या सर्वांना आमंत्रित केले आहे. पण ही स्पर्धा प्रथमच होत असल्यामुळे आताच आम्ही बघितलं, कल्याणवरनं आलेलं आहेत, उरणवरनं आलेले आहेत, म्हणजे एक सुरुवात आहे आणि सुरुवातीला जर एवढा प्रतिसाद मिळत असेल तर मला खात्री आहे पुढल्या वर्षी याच्यानंतर जोशाने सुरू होईल.
येस. आई, काय सांगाल, आज नवी मुंबईमध्ये प्रथमच धवलगीत स्पर्धा आयोजित केली जागतिक महिला दिनानिमित्त, काय भावना आहे?
DR Patil दादा आणि भोला शेठ यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून मी दोन शब्द सांगू इच्छितो. धवळगीत हे शब्द आगरी कोळ्यामध्ये खूप फेमस आहे, कारण आगरी कोळ्यांची लग्न ही धवळगीतानेच चालू होतात. पण आपल्या नव्या मुंबईमध्ये असा कार्यक्रम हा पहिल्यांदाच आयोजन करण्याचं कारण की मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं की ताई आपण हा कार्यक्रम करूया, बघूया आपल्याला धवळगीतांचं किती प्रोत्साहन मिळतं. आणि आमच्या CR शेटनी पण मला सांगितलं तुम्ही करत असला तर आपल्या नव्या मुंबईचा पूर्ण घ्या आणि आपल्या ज्या आगरी कोळ्यांच्या संस्कृतीचं जे लुप्त होत चालल्यात त्या संस्कृती कशा जतन करायच्या आणि त्याच्यामार्फत लोकांना जनजागृती कशी होईल हे आपण पहिल्याच वर्षीच सुरू करूया. याच्यानंतर अजून पुढच्या वर्षी पण आम्ही चालू ठेवणार आहोत. पण आज जर दौलारीण नसेल तर आमच्या आगरी कोळी लोकांची लग्न होत नाही. आमच्या जेव्हापासून भीतींपासून तर हळदीला, लग्नाला आणि चौथ्या दिवशी म्हणजे आमचे काकण उतरवण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा सुद्धा धवलारीण ही लागतेच. आणि ही संस्कृती जर आज जपून नाही ठेवली तर ती लुप्त होईल. या अनुषंगाने आम्ही ही संस्कृती चालू ठेवण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याला उत्स्फूर्तपणे जनमानस आम्हाला लाभला, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
प्रश्न तर विचार.
नवी मुंबईमध्ये प्रथमच एक धवलारी गीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे महिला दिनानिमित्त, काय भावना आहे?
आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे की हा दिवस योग्य दिवस निवडला त्यांनी. महिला दिनानिमित्त आज नवी मुंबई, ऑल नवी मुंबईमध्ये प्रथमच एवढा मोठा हा धवला गीतांचा प्रोग्राम होत आहे आणि हा प्रोग्राम राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत शेठ पाटील यांच्यातर्फे होत आहे. आणि धवलारी म्हणजे आमचा आगरी पुरोहित, आगरी कोळ्यांचा पुरोहित, की असं आहे की पुरोहित म्हणजे ब्राह्मण मानला जातो आम्ही त्यांना. त्या पुरोहिताशिवाय एकही लग्न होत नाही, एकही विधी होत नाही. म्हणून आम्ही आज काहीतरी हळदी कुंकू न ठेवता काहीतरी वेगळा प्रोग्राम की आमची संस्कृती, आगरी कोळ्यांची संस्कृती जतन व्हावी, यापुढे ती टिकावी, जपली जावी, यासाठी हा आगळा वेगळा प्रोग्राम त्यांनी आज ठेवला आणि त्याला एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. आम्हाला वाटलं पण नव्हतं, पण खरंच आपली संस्कृती जपण्यासाठी, संस्कृती टिकवण्यासाठी आज एवढी लोकं इथं आणि एवढ्या धवलारी, जवळजवळ 50 धवलारी आज इथे आलेले आहेत ऑल नवी मुंबईमधून. आणि खरंच खूप आनंदाचा दिवस आमच्यासाठी, महिलांसाठी तर खूपच आनंदाचा दिवस आहे आणि तो अशा प्रकारे सेलिब्रेशन होतोय, ही खूपच भाग्याची गोष्ट आहे. संगीता पाटील.